तर आजचा दिवस जो आहे तो पूर्णपणे शेळ्याच्या उठाठेवमध्ये गेलेला आहे. हे पिल्लू पूर्ण गारठून गेलेलं आहे, मरण्याची शक्यता आहे. ह्याला आता आपल्याला वाचवावं लागेल. नमस्कार मंडळी, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. थंडी खूप वाढलेली आहे आणि प्रॉब्लेम असा झाला की शेडवर जे आहे शेळ्यांचा शेड, तर त्याच्यावर एक पिल्लू जे आहे शेळीचं ते गारठून गेलं. त्याला म्हणजे एकदम अशी थंडी इतकी झालेली आहे की ते ताटून गेलेलं आहे गारठून. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, त्याला हलताही नाही काही नाही. आता म्हणजे जिवंत आहे, त्याला काही झालेलं नाही समजा, परंतु जर त्याच्याकडे म्हणजे थोडंसं आणखी वेळ जर काही गेला तर ते मरूही शकतं. त्याच्यामुळे आता त्याला ऊब द्यावी लागेल आपल्याला, थोडीशी शेकोटी करायची. तुम्हालाही जर समजा असा काही प्रॉब्लेम वगैरे कधी आला तर तुम्ही असं करू शकता, कारण थंडीच्या दिवसामध्ये पिल्ली जी आहेत तर ती गारठून जातात लगेच आणि त्याच्यामुळं ते मृत्युमुखी पडण्याचं प्रमाण जास्त होतं. तर त्यांना थोडासा शेक देऊन सर्दीचं औषध वगैरे पाजून त्याला आपण व्यवस्थित करू शकतो. पण जर जास्त झालं तर मग त्याला काय आपण करू शकत नाही. आता सध्या ते ताटलेलं आहे, पूर्ण मान वगैरे त्याची एकदम ताटून गेलेली आहे. तर त्याला थोडासा शेक देऊन नंतर आपण त्याला औषध पाजून मग शेळीला पाजूया आणि बघूयात कशा कशा पद्धतीनं होत आहे ते. हे पहा, पूर्ण ताटून गेले, त्याला कुठलंच अवसान राहिलं नाही आता सध्या. आता त्याच्यासाठी एक शेकोटी आपण बनवतोय आणि ह्या शेकोटीवर त्याला आता शेकून घ्यायचं. ही शेळी त्याची आई आहे आणि तुम्ही बघू शकता हे दूध जशाचं तसं आहे, त्यांना पिऊ शकलेलं नाही. आता त्याला धरूनच दूध पाजावं लागेल, कारण त्याच्यामध्ये काहीच अवसान राहिलेलं नाही थंडीमुळं. तोंड उघडून त्याच्यात पिळूनच आपल्याला ते दूध पाजावं लागणार आहे. सध्या हे पिणं झाले, परंतु थोडस आता याला थोडस दूध पाजून ठेवलेलं आहे. थोड्या वेळानं आणखी दूध पाजायचं म्हणजे व्यवस्थित होईल. आता मान तर सरळ केलेली आहे त्यानं, आणि नंतर दूध पाजून मग त्याचं दूध पण काढायला येईल शेळीचं.
आता हे उठून उभारलंय, व्यवस्थित झालंय. आता आणखी एकदा थोड्या वेळाने पुन्हा दूध पाजलं की मग आणखी व्यवस्थित होते. फायनली पिल्लू व्यवस्थित झालेलं आहे, चालायला लागले. तसं नवीन जे शेळीपालक आहेत, बंदिस्त शेळीपालन करणारे, ते तसे घाबरतात. पहिल्यांदा मीही घाबरत होतो, पण कधी कधी असं प्रसंग येतात तर त्याला थोडंसं असं तोंड द्यावं लागतं. घाबरून न जाता असं शेक वगैरे पिल्ल्यांना द्यायचा. थंडीच्या दिवसामध्ये जरा काळजी घ्यायची आणि त्यांना जे आहे ते वेगळं म्हणजे जिथं उबदार अशी जागा असेल त्या ठिकाणी कोंडून ठेवायचं किंवा ठेवायचं त्यांना, जेणेकरून त्यांना जास्त थंडी वाजणार नाही, कारण पिल्लांना थंडी सहन होत नाही. तर आता सध्या ते चांगलं झालं, व्यवस्थित झालं, जगलं वाचलं, खूप छान झालं. त्याकडे दुर्लक्ष झालं असतं तर मग ते. तर सर्वांनी सुद्धा अशाच पद्धतीने काळजी घ्या पिल्लांची. ज्यांना कोणाला शेळीपालन वगैरे करायचे बंदिस्त, तर त्यांनी अशा पद्धतीची काळजी घ्यायची, जेणेकरून पिल्लांना काही अपाय होणार नाही. हे नॅटकॉफ म्हणून हे औषध आहे, नॅटकॉफ. तर हे सर्दीसाठी आहे आणि आता आपण त्या पिल्लांना थोडंसं एक एम एल फक्त, जास्त पाजायचं नाही, एक एम एल फक्त औषध पाजूया, म्हणजे त्याची सर्दी पण कमी होते. हे टोपणमध्ये आधी औषध घ्यायचं आणि सिरीज जी आहे इंजेक्शनची, ह्याच्यामध्ये दोन एम एल औषध फक्त आपण हे घेणार आहे. ह्या सिरीजमुळं औषध जे आहे ते पिल्लांना पाजणार पाजायला सोपं जातं. अशा पद्धतीनं असं तोंड हे करून ह्याच्यामध्ये आपण आता हे शिल्लक जे दूध आहे ते काढून घ्यायचं आहे, कारण शेळीला सडाला त्रास होऊ शकतो ह्याच्यामुळं. आणि एकच पिल्लू शेळीने दिलेलं आहे, त्याच्यामुळे शिल्लक दूध राहणारच आहे. एक आपल्याला काढून घ्यावं लागेल काढून घ्यावं लागेल. एकदा पूर्ण अशी पूर्ण मोकळी केली शेळी म्हणजे मग पुन्हा आणखी व्यवस्थित राहतं. आणि जर जास्त दूध जर सडामध्ये राहिलं शेळ्यांच्या तर त्यांना ताप पण येऊ शकते. इथे एक शेळी विलेली आहे, तिने पण बोकडच दिलेला आहे सध्या. ओढा अजून अशा पद्धतीनं चालूच आहे. शेतात शेळ्या सोडल्यानंतर इथे एक शेळी बघा, आत्ताच पिल्लू दिलेलं आहे तिनं.
पिल्लू दिल्यानंतर शेळी अशा पद्धतीनं पिल्ल्याला चाटते, तर ते चांगलंच असतं, कारण जिव्हाळा वाढतो ते शेळीचा आणि जो वास ज्या शेळीच्या नाकामध्ये बसतो त्या पिल्लाचा तो इथूनच असतो. कारण जर आपण लांब नेऊन ठेवलं तर मग शेळी जवळ घेत नाही पिल्लांना. त्या पा शेळीला आता तिथे एकच झालेलं होतं शेतात आणि घरी आल्यानंतर दुसरं इथं पिल्लू झालेलं आहे. म्हणजे दोन दिले तिनं, अर्ध्या तासाचा गॅप पडलेला आहे. कधी कधी असं होतं अर्ध्या तासाचा गॅप पडून किंवा वेळ लागतो दुसरं पिल्लू यायला. आणि आता शेतातून घरी आणेपर्यंत आल्यानंतर मग आता दुसरं झालेलं आहे बघा इथं. तर आजचा दिवस जो आहे तो पूर्णपणे शेळ्याच्या उठाठेवमध्ये गेलेला आहे. त्यालाही लक्ष देणं गरजेचं आहे, कारण दोन दिवस ज्या शेळ्या वित आहेत एक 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 अशा, आज तर तीन शेळ्या जे एकाच वेळेस पिल्ली दिलेल्या आहेत. एक शेळी सकाळीच विली होती, दुसरी दुपारी आणि तिसरी जी आहे ते शेतात थोडा वेळ जे चारण्यासाठी सोडलेले होते त्यावेळेस एक विली. तिने तर काय आधी एक पिल्लू दिला आणि मग गोठ्यावर गेल्यानंतर एक दिला अर्ध्या तासाने, असं होतं कधी कधी. तर आज लग्न वगैरे जे होतं तर त्या सगळ्या गोष्टी टाळून आज शेळ्यांच्या जवळच थांबावं लागलं. रोटर पण थोडंस थोडंसं राहिले अजून, पण ते महत्त्वाचं होतं, त्या गोष्टी केल्या. आता जे सकाळी सगळ्यात महत्त्वाचं होतं जे म्हणजे पिल्लू जे आहे ते गारठून गेलं होतं आणि त्या गारठून गेलेल्या पिल्लूला शेक देऊन त्याला औषध पाजून दूध पाजून दोन वेळेस त्याला दूध पाजलं. आता ते ठणठणीत बरं झालेलं आहे आणि उठून फिरायला लागलेलं आहे. जर त्याच्याकडे दुर्लक्ष झालं असतं तर ते गेलं असतं आणि ते बोकड आहे विशेष म्हणजे. आता दहा बारा पिल्ली जी झालेली आहेत शेळ्यांची, आता ह्याची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी औषध पण जे आहे ते सुरुवातीला वायमिरॉल नावाचं औषध जे आहे टॉनिक, तर ते सर्व पिल्ल्यांना द्यायला सुरुवात करायची. म्हणजे त्याची वजन वाढ होते, उंची आणि लांबतं ते, म्हणजे लांबी वाढते, उंची वाढते आणि वजन पण वाढतं त्यांना. तर पहिली एक बॉटल सर्व पिल्लांना जी आहे तर ती पाजायची. त्याच्यानंतर दुसरं लिव्हर टॉनिक जे भेटतं तर ते नंतर आणायचं आणि ज्यावेळेस खायला सुरुवात करेल महिना सव्वा महिन्याच्या नंतर त्यावेळेस हिरवा चारा थोडं थोडं शेलका पाला जो असतो तो आणि मग चांगलं टॉनिक त्यांना देऊन खुराक मग नंतर थोडा थोडा चालू करायचा. असं सांभाळण्याची एक टेक्निक असते. त्यानंतर तुम्ही नंतरच्या ब्लॉगमध्ये आपण डेली दाखवणारच आहे ते कशा पद्धतीने शेळ्या सांभाळायच्या. परंतु आपण करू शकतो म्हणजे शेळ्याचं जे शेळीपालन आहे, बंदिस्त शेळीपालन मोजक्या शेळ्याच्या ह्याच्यामध्ये सुद्धा करू शकतो. म्हणजे आता जेवढ्या शेळ्या आहेत त्याच्यातून आपण दोन तीन लाख रुपये उत्पन्न जे आहे ते वार्षिक घेऊ शकतो. परंतु एक वेळेच्या ह्याच्यामध्ये म्हणजे त्या त्या वेळेला ते जर काम आपण शेळ्यांच्या बाबतीमध्ये केलं तर तो परवडण्यासारखा व्यवसाय आहे. आणि माझं बघून तुम्ही ते करू पण शकता. दररोज तुम्ही बघणारच आहात कशा पद्धतीने शेळ्या आपण सांभाळतो, कशा पद्धतीनं त्याचं उदरनिर्वाह शेळ्यांचा आहे आणि शेळ्यांच्या वर आपला उदरनिर्वाह हे कशा पद्धतीने होतोय हे आपण नंतर बघणारच आहोत. तुर्तास एवढंच.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. नमस्कार.